ग्राहकाला एकाच वेळी अनेक वस्तू एकाच ठिकाणी योग्य दरात मिळण्यासाठी एक ते पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी the dome Thakkar estate, Lavate Nagar city centre मॉलजवळ, नाशिक येथे कन्झ्युमर शॉपी या गृहोपयोगी व गृह सजावटीच्या वस्तूंचे भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार सीमाताई हिरे यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी आमदार टेक यावेळी माजी आमदार निशिगंधा मोगल, उद्योजक अमर शाह, आशुतोष कुचेरिया, प्रेम सलानी, अंकित शाह, लोकमान्य मल्टीपर्पजचे संतोष बागले आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांचे संयोजिका मीनल मोहडीकर यांनी स्वागत केले. यावेळी आमदार सीमाताई हिरे यांनी या उपक्रमास शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
आज एक जानेवारी कन्झ्युमर शॉपी या गृहोपयोगी त्याचबरोबर गृह सजावटीच्या वस्तूंच्या प्रदर्शनाचं उद्घाटन होत आहे. या प्रसंगी इथे उपस्थित असलेल्या आमच्या मार्गदर्शिका, त्याचबरोबर अ, ज्येष्ठ आमच्या अ, माजी आमदार निशिगंधाताई मोगल, त्याचबरोबर गवळाणकर मॅडम, इथे ज्यांनी याचं मुख्य आयोजन केलेलं आहे, दरवर्षी नाशिकमध्ये काही ना काही वेगळं घेऊन येत असतात, त्या अ, सगळ्या उद्योजिकांना प्रेरणा देणाऱ्या मिनलताई मोहाडीकर आणि त्यांची सर्व टीम यांच्या माध्यमातून आज इथे अ, या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इथे जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात स्टॉल आहेत आणि कुठली वस्तू नाहीये असं नाही, इथे सर्व वस्तू आहेत. अ, जवळपास अ, भांड्यांचे असेल, अ, कार्पेटचं आहे, त्याचबरोबर अगदी गिझरपासून सगळ्या नवीन व्हरायटी असलेल्या, नवीन उत्पादन असलेल्या वस्तू आहेत आणि त्यामुळे मला वाटतं नाशिककरांना एक खूप चांगली संधी इथे मिळालेली आहे. ज्यांना कुणाला घरातल्या काही वस्तू घ्यायच्या असतील, प्रत्येक नाशिककरांनी इथे भेट द्यावी आणि आवर्जून इथे खरेदी करावी अशा पद्धतीचं हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. मी मिनलताईंना खूप धन्यवाद देते की एक चांगलं प्रदर्शन इथे त्यांनी भरवलेलं आहे आणि त्यामुळे आपल्या नाशिककरांना एक खरेदीची चांगली संधी या निमित्ताने दिलेली आहे. सगळ्या नाशिककरांच्या वतीने त्यांना त्यांचं आभार मानते आणि नाशिककरांनी जरूर इथे भेट द्या असं आवाहन करते. धन्यवाद.
माजी आमदार निशिगंधा मोगल यांनीही यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
मोहाडीकर कन्झ्युमर शॉपीच्या सर्वेसर्वा आणि संस्थापक, त्या दरवर्षी नाशिकला अशा प्रकारचं प्रदर्शन भरवतात आणि त्यामुळे नाशिककरांची अतिशय उत्तम सोय होते. छोट्या छोट्या वस्तूपासून ते फार मोठ्या मोठ्या वस्तूंपर्यंत इलेक्ट्रॉनिक सगळे वेगवेगळे प्रकार, घरगुती सगळे प्रकार एका छताखाली मिळतात. हा आपल्या लोकांना एक फायदा होतो आणि या ठिकाणी आल्यानंतर काहीतरी घेतल्याशिवाय जाणारच नाही असं वातावरण या ठिकाणी आहे. या प्रदर्शनाला मी शुभेच्छा देते आणि मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
कन्झ्युमर शॉपी प्रदर्शन पाच जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते रात्री नऊ पर्यंत सर्वांना विनामूल्य खुले राहील. तरी सर्व ग्राहकांनी नवीन वर्षाच्या खरेदीचा आनंद लुटावा, असे आवाहन संयोजिका मीनल मोहाडीकर यांनी केले.
आज आपल्या कन्झ्युमर शॉपीचं उद्घाटन सीमाताई हिरे आणि आमच्या निशिगंधाताई मोगल, कारण त्या ज्येष्ठ आमदार तर आहेतच, पण आमच्या आम्ही उद्योगिनीच्या अं, म्हणजे आमची जी संघटना आहे त्याचं मेन काम त्यांच्यामुळेच सुरू झालेलं आहे. तर त्यामुळे या दोघींनी इथे भेट दिली कन्झ्युमर शॉपीला, याबद्दल अं, खूप खूप धन्यवाद. परंतु महत्त्वाचं म्हणजे आपण दरवर्षी गंगापूर रोडला प्रदर्शन भरत भरवत असतो, परंतु यावेळेला आपण ठक्कर डोमला भरवलेलं आहे आणि इथे टी से लेकर टीव्ही तक आमच्या लहान उद्योगिनी सुद्धा इथे आहेत. आणि फक्त म्हणजे अ, आशू आमचा जो इथे आहे किंवा ओम सर आहेत, अंकित आहे, हे सगळेजण it's a team work, एका व्यक्तीचं काम नाही आहे. हे सगळे लोक आमच्या बरोबर आहेत आणि म्हणून सातत्याने पस्तीस वर्ष आपण हे प्रदर्शन भरवतोय. पहिल्यांदा महात्मा फुले कलादालनपासून सुरुवात केली, मग आपण अ, गंगापूर रोडला गेलो आणि आता इथे. पण इथे एक चांगलं वाटतंय की इथे एक वेगळ्या तऱ्हेचं वातावरण आहे आणि खरंच एक खूप छान पॉझिटिव्हिटी आहे आणि त्यामुळे मला वाटतं लोकांना पण खरेदीला, कारण भरपूर पार्किंग वगैरे आहे आणि सगळ्या गोष्टी एकाच छताखाली, म्हणजे चहाचा पण स्टॉल आहे आमच्या लोकमान्य याचा पण, म्हणजे जिथे तुम्ही पैसे इन्व्हेस्ट करा असा सुद्धा स्टॉल इथे आहे. त्यामुळे तुम्ही अवश्य या, मला खूप आवडेल आणि आपण अ, वेगळं काहीतरी करतोय हे लोकांना पण बरं वाटेल बघितल्यानंतर. तर तुम्ही अवश्य पाच तारखेपर्यंत, पाच जानेवारीपर्यंत सकाळी अकरा ते रात्री नऊ पर्यंत हे प्रदर्शन आपल्या ठक्कर डोममध्ये भरवलेलं आहे. तर आपण अवश्य या प्रदर्शनाला भेट द्यावी. धन्यवाद.
पाच दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात गृहोपयोगी वस्तू, sewing machine, water purifier, nonstick cookware, solar systems, चहा, मेट्रेस, अगरबत्ती, लोणची, मसाले पापड, फर्निचर, ड्रेस मटेरियल, बॅग्स, सौंदर्य प्रसाधने, हर्बल प्रोडक्ट्स, आयुर्वेदिक उत्पादने, साड्या, परफ्युम्स, ग्राइंडर, साबणे, बिस्किटे, तेल, भांडी घासण्याची पावडर आदी अनेक वस्तू आपणास पाहावयास मिळणार आहेत. वाघ बकरी चहा, उषा इंटरनॅशनल लिमिटेड, परिवार चहा, फोनिक्स, युरेका फोर्ब्स लिमिटेड, सवाई मसाले, ऑलिव्हिया, क्रिशा, प्रवीण मसालेवाले, योगी कंटिका, पितांबरी, ग्रीन शेफ, पिझन, लोकमान्य मल्टीपर्पज, रामबंधू मसाले, दवे मसाले, आयुर हर्बल, सिंगल ई लिमिटेड, काटदरे मसाले, सिप्ला, प्राईड, मीना की फौज, सन pure oil, Patanjali, Skyland developer, Surya gas, Dagdu Teli, sleep sure, wonder shape, Sudarshan सौरशक्ती, संकुल फूड्स, योजक टिटिशा क्रिएशन, मालपाणी बेकलाईट, विठोबा दंतमंजन, सुप्रीम फूड्स, पीठ मार्ट, मिल्को मिक्स, निशा हर्बल, पटेल परफ्युमर्स, तृप्ती आइंडर, थ्री पाईप कापूर, arc record gas oil, Imran carpet, Naturo, champion geyser, Kumkum furniture, unique furniture, ट्रेन्झर furniture आदी नामवंत कंपन्यांनी या प्रदर्शनात भाग घेतला असून महिला व लघु उद्योजकांनीही या प्रदर्शनात मोठ्या प्रमाणात सहभागी झाले आहेत. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.